श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आलेले असाल आणि तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, स्वामींचे व्हिडिओ पाहायला ऐकायला तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्याचबरोबर मला वेळोवेळी आलेले अनुभवसुद्धा तुम्हाला सगळ्यांशी मी शेअर करत असते. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, प्रत्येक स्वामी भक्ताची अशी इच्छा असते की आपल्याकडून जास्तीत जास्त स्वामींची सेवा व्हावी आणि आपल्या जे आयुष्य आहे ते स्थिर स्थावर व्हावं, सगळे प्रॉब्लेम, दुःख, अडचणी, त्रास सगळं काही कमी व्हावं, नष्ट व्हावं, अशी प्रत्येकाची इच्छा असते. पण कसं असतं की आपल्या कर्माचे जे फळं असतात ती आपल्याला भोगावीच लागत असतात. परंतु जेव्हा आपण स्वामी मार्गात येतो किंवा जेव्हापासून आपण स्वामी सेवा करायला लागतो त्या दुःखांचं आपल्याला काहीही वाटत नाही, कारण आपल्यासमोर संकट, दुःख भरपूर असतात. प्रत्येकाच्या कर्माचे फळं ते देवाला सुद्धा चुकलेले नाही आहेत, त्यामुळे ते आपल्याला सुद्धा चुकणार नाही आहेत. ते आपल्या समोर सगळी संकट, त्रास सगळं असतं, पण जेव्हा स्वामी सोबत असतात आपल्या तेव्हा तो त्रास आपल्याला काहीच वाटत नाही. पण बरेचदा असे स्वामी भक्त असतात की त्यांना कुठलीही स्वामी सेवा करायला जमत नाही. आता माझ्याच ओळखीमध्ये की ते प्रचंड स्वामींना मानतात, परंतु त्यांना वेळेअभावी त्यांना स्वामींची कुठलीच सेवा करायला मिळत नाही. असेही 2-3 जण माझ्याच ओळखीतले आहेत की त्यांना अगदी म्हणजे फक्त गुरुवारी मग शक्य असेल तर थोडीफार सेवा त्यांच्याकडून होते, पण त्यांना एरवी तर कुठली सेवा करायला जमत नाही. फक्त सकाळी दिवा लावायचा, अगरबत्ती धूप लावायची आणि जायचं, पुन्हा संध्याकाळी येऊन दिवा लावायचा आणि म्हणजे इतकी सेवा होते. आता तितकीच सुद्धा सेवा जरी आपण मनोभावी केली, अगदी रोज मुजरा मनोभावी स्वामींना केला तरी त्या सेवेला सुद्धा म्हणजे मोल नाही आहे. कारण जी सेवा आपण मनोभावे करतो, शुद्ध निर्मळ अंतःकरणाने करत असतो, मग ती छोटी असो किंवा मोठी, स्वामींपर्यंत ती पोहोचतच असते आणि त्याची फलश्रुतीसुद्धा होत असते. परंतु आता उद्या आहे गुरुवार आणि गुरुवार हा आपल्या स्वामींचा वार आहे, आपल्या दत्तगुरूंचा वार आहे, आपल्या गुरूंचा वार आहे. त्यामुळे या दिवशी जितकी काही आपण सेवा करू ना ती पटकन स्वामींपर्यंत पोहोचत असते, आपली इच्छा पटकन त्या दिवशी पूर्ण होत असते. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की जर तुम्हाला गुरुवारी कुठलीच सेवा करता येणार नसेल, अगदी कुठलीच सेवा करता येणार नसेल, तर त्यांनी अगदी बाहेर ऑफिसला जाता जाता एक काम छोटंसं करायचं आहे. हे काम जरी तुम्ही केलं, ही एक सेवा जरी तुम्ही केली आणि तुम्ही इच्छा जरी स्वामींना बोलून दाखवली तरी तुम्हाला लगेच फरक जाणवेल आणि लगेच तुमच्या ज्या मनातल्या इच्छा आहेत ना त्या हळूहळू पूर्ण व्हायला लागतील. फक्त प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हे काम करायचं आहे. तिसऱ्या गुरुवारपासूनच तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीचा मार्ग थोडक्यात सापडणार आहे किंवा स्वामी स्वतः तो दाखवणार आहे. तर कुठली सेवा आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायची आहे? आता हो, ज्यांना वेळ आहे तर त्यांनी तर मग गुरुवारची संपूर्ण सागर संगीत सेवा करायचीच आहे. म्हणजे अगदी 11 माळी जप तुम्हाला करायचा आहे, तारक मंत्र 11 वेळा तुम्हाला म्हणायचं आहे, स्वामी चरित्र सारामृत तुम्हाला वाचायचं आहे. ज्यांना वेळ आहे त्यांनी आवर्जून करा, पण ज्यांना वेळ नाही त्यांच्यासाठी एक सोपी सेवा मी आज सांगणार आहे.
तर आता तुम्हाला सकाळी वेळ नाही आहे तर अशाने काय करायचं, तर तुमची एखादी इच्छा आहे त्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही जर हे करत असाल तर काय करायचं आहे आपल्याला, प्रत्येक गुरुवारी ही गोष्ट करायची, आवर्जून करायची. आता ह्या गोष्टी कशासाठी करायच्या, जर तुम्हाला कुठली इच्छा असेल तर ती तुम्हाला पूर्ण व्हावी असे वाटत असेल किंवा मग तुमच्या आयुष्यामध्ये खूप आर्थिक चणचण तुम्हाला वाटत असेल की आता पैशाची चणचण भासते किंवा पैसा घरात येतोय तो पुरत नाही किंवा इतरही पैशाचे काही प्रॉब्लेम्स असतील, कुठे पैसे तुमचे अडकले असतील तर खूप सोपा उपाय तुम्हाला सांगणार आहे जो की मी केलेला आहे, स्वतः मी केलेला आहे. त्यामुळे मग मी अगदी 11 गुरुवार मी हा उपाय केला होता. आणि खरंच सांगते, जर तुम्ही विश्वासाने मनोभावे जर कुठलीही सेवा केली ना तरी त्याचं फळ आपल्याला हे मिळतच मिळतं. फक्त पॉझिटिव्ह सकारात्मक दृष्टिकोन ठेवायचा, स्वामींवरती विश्वास ठेवायचा. काय कारण काहींच्या बाबतीत असं असतं की स्वामी सेवा करतोय पण पूर्ण स्वामींवरती विश्वास नसतो. आता जास्तीत जास्त कसं असतं लोकांचं की आता मी हे करतोय पण होईल का, असं शंका मनात आली ना की ते काम होणारच नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, हो आता मी हे केलेलं आहे आणि स्वामी मला याचं काही ना काही फळ देणार आहे किंवा स्वामी माझी ही अडचण सोडवणार आहे, एवढा स्वामींवरती जर विश्वास असेल ना, सगळं स्वामींवरती सोडायचं. आपण आपलं कार्य, आपले प्रामाणिक प्रयत्न, आपले म्हणजे जे कष्ट आहेत ना ते चालूच ठेवायचे, पण स्वामींवरती अगदी डोळे झाकून विश्वास ठेवायचा. पहा, आपल्या कष्टाचं फळ आपल्याला मिळतच मिळतं. आपलं जे काही आपल्यासाठी बनलेलं आहे ना ते आपल्यापर्यंत कसं ना कसं स्वामी आणतच असतात. त्यामुळे असं कुठल्याही गोष्टीचं हे करायचं नाही की आता हे होईल का, होईलच आणि स्वामी ते करूनच घेतील असं विश्वास ठेवायचा स्वामींवरती आणि त्या गोष्टी करायच्या. जे स्वतः मी उपाय केलेले आहेत तेच तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे आता गुरुवार हा गुरूंचा आपला वार आहे. आपलं गुरुबळ जर प्रबळ असेल तर कुठल्याही गोष्टींमध्ये आपल्याला अडचण येत नाही. सगळ्या गोष्टी आपल्या व्यवस्थित अशा मार्गी लागत असतात, सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला यश मिळत असतं. मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुवारच्या दिवशी सकाळी उठून, लवकर उठून तुम्हाला एक काम करायचं आहे. आता सकाळी तुम्ही ऑफिसला जाताना ही दोन्ही कामं सोबत सोबत केली तरी सुद्धा चालेल, पण वेळ असेल तर मग ती कामे करून तुम्हाला पुन्हा घरी सुद्धा यायचं आहे. म्हणजे ती ऊर्जा जी आहे ती सकारात्मक ऊर्जा घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे. तर सकाळी उठून आंघोळ वगैरे केल्यानंतर, पाणी वगैरे पिऊन झाल्यानंतर एक नारळ घ्यायचा आणि खडीसाखर घ्यायची, आपल्या देव्हाऱ्यासमोर बसायचं आणि स्वामींना आपला दिवा अगरबत्ती लावायची. जे काही तुम्हाला एखादा वेळ म्हणजे 11 वेळा जप करायचा असेल, एखाद्या वेळा तारक मंत्र म्हणायचा, वेळ असेल तर तुम्ही म्हणू शकता किंवा जाता येता सुद्धा जप करू शकता, काहीच हरकत नाही. आणि त्यानंतर स्वामींना आपली इच्छा सांगायची आहे, जी कुठली इच्छा आहे ती स्वामींना सांगायची आहे की स्वामी असं अशी अडचण आहे, असा असा प्रॉब्लेम आहे, तर प्लीज मला यातून बाहेर काढा किंवा यातून मला मार्ग दाखवा बाहेर निघण्यासाठी. अगदी मनोभावे स्वामींना प्रार्थना करायची आहे.
आणि मी जर ही माझी इच्छा पूर्ण झाली तर मी स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करेल, गुरुचरित्र पारायण करेल, मी तुमच्या दर्शनासाठी अक्कलकोटला येईल, पण मला एवढ्या अडचणीमधून सोडवा. अशा प्रकारे स्वामींना आपली इच्छा तुम्हाला बोलवून दाखवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला तो जो खडीसाखर, नारळ आणि खडीसाखर आहे ते घेऊन तुमच्या जवळपास कुठेही स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर असो, मठ असो किंवा दत्त महाराजांचं मंदिर असो, तर तिथे आपल्याला जायचं आहे. तो नारळ आणि खडीसाखर तिथे ठेवून आपल्याला तिथे सुद्धा दत्त महाराजांना आपली इच्छा सांगायची आहे, जी की तुम्ही स्वामी महाराजांसमोर बसून बोलले आहे ती इच्छा सांगायची आहे की ही इच्छा तुम्ही माझी पूर्ण करायलाच हवी, मी खूप मोठ्या अडचणीत आहे, खूप त्रासात, खूप संकटात आहे, स्वामी तुम्हीच मला यातून बाहेर काढू शकता, मी माझे प्रामाणिक प्रयत्न करत राहील, पण तुम्ही मला यातून बाहेर काढा, मला यासाठी यातून बाहेर निघण्यासाठी मला मार्ग दाखवा. अशा प्रकारे प्रार्थना करून आपल्याला पुन्हा तो खडीसाखर नारळ तिथेच ठेवून आपल्याला घरी यायचं आहे. आणि घरी आल्यानंतर मग जे काही तुमचं आवरून मग तुम्हाला ऑफिसला जायचं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं एक काम तुम्हाला प्रत्येक गुरुवारी करायचं आहे. प्रत्येक गुरुवारची ही सेवा जी आहे ही तुम्हाला सर्व काही मिळवून देईल, ह्याची मी 100% गॅरंटी. जर तुम्ही श्रद्धेने करत असाल ना तर नक्कीच तुम्हाला गुरुवारची ही सेवा सर्व काही मिळवून देईल. त्यानंतर दुसरी महत्त्वाची सेवा किंवा दुसरं महत्त्वाचं काम तुम्हाला करायचं आहे म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला थोडासा गूळ आणि जी हरभरा डाळ असते ती गाईला म्हणजे गोमातेला खायला घालायची आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये पैशाच्या अडचणी, आर्थिक समस्या असतील, कुठल्याच गोष्टीत तुम्हाला यश मिळत नसेल, म्हणजे पैसा शक्यतो टिकत नसेल, पुरत नसेल, तर पैशाच्या अडचणी याने 100% कमी होतात. फक्त 11 गुरुवार मी केले होते आणि खूप मोठा प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह झाला होता. त्यामुळे तुम्ही नक्की करून पहा. 11 गुरुवारी मी केले होते, तुम्हाला दुसऱ्या गुरुवारी सुद्धा यश मिळू शकतं, असं काही नाही, आपले आपले कर्म असतात. आणि गूळ आणि डाळ जी आहे हरभऱ्याची ती आपल्याला गोमातेला म्हणजे गाईला खायला घालायची आहे. तर ही दोन कामं, ह्या दोन सेवा जरी तुम्ही गुरुवारी तुमच्या हातून जरी घडल्या तरी सुद्धा संपूर्ण स्वामींच्या सेवेचं तुम्हाला फळ यातून मिळणार आहे. त्यामुळे अगदीच कुठलीच सेवा तुम्हाला गुरुवारी करायला मिळाली नाही तर या दोन सेवा आवर्जून करा, या दोन गोष्टी आवर्जून करा. तुमच्या आयुष्यातले निम्मे प्रॉब्लेम संपताना तुम्हाला स्वतः जाणवतील, स्वतः दिसतील, स्वतः तुम्ही स्वामींचे अनुभव घ्यायला म्हणजे तुम्हाला स्वामींचे अनुभव यायला लागतील. कारण मी या गोष्टी ज्या मी स्वतः केलेल्या आहेत त्यामुळे मी गॅरंटीने एवढ्या गोष्टी सांगू शकते. खरं सांगते, अगदी मनोभावे, अगदी शुद्ध मनाने आपण जर एखादी गोष्ट स्वामींकडे मागितली ना तर ती आपल्याला मिळतेच मिळते, कितीही मोठा प्रॉब्लेम असो. तुम्हाला मी या अगोदर सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मी सुद्धा खचलेली आहे, मी सुद्धा पडलेली आहे, मी सुद्धा खूप मानसिक त्रासात, दुःखातून गेलेली आहे. पण जेव्हा स्वामींसमोर बसते ते माझं दुःख क्षणात कुठल्या कुठल्या ना कुठल्या रूपाने मला स्वामी त्यातून बाहेर काढत असतात. मी खूपशे व्हिडिओसुद्धा त्या बाबतीत म्हणजे अपलोड केलेले आहेत, shorts आहेत आणि कसं होतं की कितीही दुःख असो, कितीही त्रास असो, पण जेव्हा स्वामी सोबत असतात ना, स्वामी आपोआप आपल्याला त्यातून मार्ग दाखवतात, आपल्याला बाहेर काढतात. खरं सांगते ग, खरंच तुमचा स्वामींवरती विश्वास असेल ना तर या गोष्टींचा अनुभव तुम्हाला नंतर हळूहळू यायला चालू होईल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण आपलं कार्य करत राहायचं, कर्म करत राहायचं, आपण कोणाकडूनही कुठल्या फळाची अपेक्षा करायची नाही, सगळं स्वामींवरती सोपवायचं, आपण आपलं कष्ट करत राहायचं. पहा, स्वामीच असतात की जे आपल्याला भरभरून देत असतात, आपली झोळी त्याच्यासाठी, आपली म्हणजे ओंजळ त्याच्यासाठी कमी पडत असते. तर हे उपाय नक्की गुरुवारी करून पहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.